नमस्कार, ज्ञानगंगा भारत या यूट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचे हार्दिक स्वागत आहे. आज आपण उपयोजित लेखनामध्ये कथालेखन याविषयी माहिती बघणार आहोत. तर कथेचा प्रश्न आहे, पुढील मुद्द्यांच्या आधारे कथा लिहून तिला शीर्षक द्या आणि तात्पर्य लिहा. अशा प्रकारचा प्रश्न तुम्हाला जेव्हा परीक्षेमध्ये विचारण्यात येतो तर कशा प्रकारे तुम्ही मुद्द्याच्या आधारे कथालेखन कराल याची आपण सविस्तर माहिती बघूया. सर्वप्रथम आपण मुद्दे वाचूया. दोन मित्र, जंगलातून प्रवास, समोरून त्यांच्या दिशेने येत असलेले अस्वल, एक जण झाडावर चढणे, दुसरा मेल्यासारखा पडून राहतो, अस्वल त्याला हुंगून निघून जाते, झाडावरील मित्र खाली उतरतो, अस्वलाने कानात दिलेला संदेश आणि तात्पर्य. अशा प्रकारचे मुद्दे तुम्हाला परीक्षेमध्ये विचारतात आणि त्या मुद्द्याच्या आधारे तुम्हाला एक कथा लिहायला लावतात आणि त्या मुद्द्याच्या आधारावरूनच तुम्हाला एक शीर्षक आणि तात्पर्यसुद्धा लिहायला सांगतात. तर आपण हे मुद्दे वाचले तर या मुद्द्याच्या आधारे आपण एक या कथेला एक छानसं शीर्षक देऊ द्या. शीर्षक म्हणजे काय? टायटल. तर या मुद्द्या या मुद्द्याच्या आधारे आपण जी कथा आहे तिला आपण शीर्षक दिला आहे खरा मित्र. आणि या मुद्द्यांच्या आधारे आपण एक छानशी गोष्ट तयार केली आहे, कथा तयार केली आहे, ती आपण वाचू वाचूया. एका गावात महेश व रमेश हे दोन मित्र राहत होते. लहानपणापासून ते एकत्र वाढले, त्यामुळे त्यांची मोठेपणी मैत्री कायम होती. एकदा कामानिमित्त ते जवळच्या शहरात कडे जावयास निघाले. वाटेत जंगल होते. संध्याकाळच्या आत शहरात पोहोचणे आवश्यक होते. दोघेही भराभर चालत होते, पण वाटेतच संध्याकाळ झाली. तेवढ्यात समोरून काहीतरी चालत येत असल्याचे त्यांना दिसले. ते अस्वल होते. दोघंही घाबरले. तेवढ्यात महेश जवळच्या झाडावर चढला व बसून राहिला. पण रमेशला काय करावे सुचत नव्हते, कारण त्याला झाडावर चढता येत नव्हते. तो जमिनीवर पडून राहिला व त्याने श्वास कोंडून ठेवला. अस्वलाने त्याच्या कानाजवळ हुंगले व ही व्यक्ती मेलेली असे समजून ते अस्वल निघून गेले. ताबडतोब महेश झाडावरून खाली उतरला. रमेश उठला. महेशने विचारले, अस्वलाने तुझ्या कानात काय सांगितले? तो म्हणाला, अस्वल माझ्या कानात हे सांगून गेले की संकटकाळी जो आपल्याला सोडून जातो तो खरा मित्र नसतो, तो स्वार्थी असतो. हे ऐकून महेशला आपली चूक लक्षात आली. त्याने मनापासून रमेशची माफी मागितली. या कथेवरून आपल्याला तात्पर्य म्हणजे मोरल काय मिळतं? तात्पर्य, जो संकटकाळी आपली मदत करतो तोच खरा मित्र.
अशा प्रकारे आज आपण कथालेखन मुद्द्यांच्या आधारे कथालेखन कशा प्रकारे करायची याविषयी आपण सविस्तर माहिती बघितली. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि तुम्ही आमच्या ज्ञानगंगा भारत या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून आपल्यापर्यंत अशाच प्रकारच्या नवीन नवीन व्हिडिओविषयी माहिती मिळू शकेल. धन्यवाद.